ओ थांबा, फिरायला चाललात ना, फिरायलाच जा. तुमच्यासोबत कोणते मित्र आहेत ते मला त्यांची सगळी माहिती मी काढली आणि ते कसे आहेत ना तर ती बी माहिती मी काढली.
सगळे चांगले आहेत माझे मित्र.
हो, ते किती चांगले आहेत ते माहिती. त्यांना हाय प्यायचा खायचा नाद.
हा,
हा, ते तुम्ही काय पित नाहीत, मला माहिती तुम्ही लय चांगले आहेत म्हणून.
आपल्याला नाद नाही होत तसला.
हा, पण ते मित्र तुम्हाला बळच घी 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 घी, पंक्तीला बसलास एकटाच कुठं राहतो, आगी बसल्यावर घ्यावाच लागतं मित्रामध्ये, तुला तुझ्या बायकोची शपथ आहे, हे ते.
त्यांनी फक्त बायकोची शपथ काय देऊ नाही बघ.
हा, मग ते आधी अगोदरच सांगते मी तुम्हाला, त्यांनी बायकोची शपथ दिली तरी बी काय करायचं, लिमिटमध्ये प्यायचं जरा, जेवढी सुचते का तेवढं प्यायचं, नाही तर पिऊन गटारात लोळण्याचे धंदे करू नका. नाही तर पिलं की गाडी मीच चलवितो आणि मीच सगळ्यात भारी आणि मी पोलीसच झालोय आणि मला मला सगळं जग भीतय आणि कोण येतंय समोर मी त्याला बघतो, हा तू घाबरू नको मी आहे ना तुझ्यासोबत, हे असले धंदे करू नका. तुम्ही चाललात बाहेर गावा, तिथं तुम्हाला काळं कुत्रं बी ओळखीत नाही. हा, त्याच्यामुळं मी असं आहे आणि मी तसं, हे धंदे तर करूच नका. आणि पुन्हा समुद्र ठिकाणी गेलात ना जरा नीट राहा, हिशोबात राहा, इकडं तिकडं जरा कमी बघा. आणि समुद्राचं पाणी खवळलेलं असते, त्याच्यामुळे जरा लिमिटमध्ये, लय पुढं मी लय दारू पिऊन मधी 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 घुसत आणि ते समोर घेऊन समुद्र घेऊन जाईन मधी तुम्हाला, तसाच बाहेर निघून द्यायचा नाही. आणि तुमच्या बेवड्यांना वेळ लागायचा नाही, हो कुठं गेलाय आणि काय गेलाय. आणि आणि ज्या हॉटेलमध्ये राहणार आहेत ना त्याच हॉटेलमध्ये राहा.
झालं का?
पुन्हा त्याला हॉटेल केलंय, घुसलंय तिसऱ्या हॉट हॉटेलमध्ये घुसलंय चौथ्या रूममध्ये.
हो, ते माझा मित्र पद्या गेला ना तसाच.
हां, चौथ्याच रूममध्ये गेला असं.
नाही ना, ते हॉटेल गेलं तर अलीकडचं, आणि ते झोपाय गेलं दुसऱ्या रूममध्ये, दुसऱ्या हॉटेलमध्ये.
हां हम्म ते गेला असं. हां हां, ते बी तिसऱ्या रूममध्ये.
हम्म.
तेच ना मग माहिती मला सगळे तुमचे पदे भिदे सगळ्या मित्राची इन्फॉर्मेशन काढली, तर जरा नीट जा मग. आओ
पद्यात होता का त्यो?
हां, पदेच होता का असं?
हा, मी नव्हतो.
हम्म, समजलं ते मला, कळलं, सगळ्यांना कळालं. जा मग, कोण गेलं होतं दुसऱ्या रूममध्ये ते?
काय पद्या गेलता.
हो, जा मग.